नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत वेतन अधिक्षकांचे आदेश, तीस ऑगस्टपर्यंत मुदत, अन्यथा थांबणार पगार. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची अठरा नोव्हेंबर दोन हजार बारा ते सात जुलै दोन हजार पंचवीस या काळातील सर्व शैक्षणिक पात्रता व नोकरीला लागल्यानंतरच्या कागदपत्रांची शासनाने नेमलेली विशेष समिती पडताळणी करणार आहे. आता ऑगस्टचे वेतन बिल सादर करताना मुख्याध्यापकांनी ती कागदपत्रे अपलोड केल्याची प्रत जोडणे बंधनकारक आहे. मुदतीत ज्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे अपलोड होणार नाही त्यांचा पगार थांबणार आहे. शालार्थ I D व मान्यता बोगस घेऊन शासनाचे वेतन घेणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा शोध घेतला जाणार आहे. त्यासाठी जिल्हा परिषदेसह खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे शालेय शिक्षण विभागाने ऑनलाईन मागविली आहेत. त्यासाठी तीस ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आली आहे. या अनुषंगाने वेतन अधीक्षकांनी बुधवारी तेरा तारखेला सर्व मुख्याध्यापकांना तसे आदेश काढले आहेत. सर्व मुख्याध्यापकांनी त्यांच्या शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे शालार्थ प्रणालीवरून अपलोड करायची आहेत. मुदतीत सर्वांनी कागदपत्रे अपलोड करावीत अशा सक्त सूचना शालेय शिक्षण विभागाने दिल्या आहेत. दुसरीकडे त्या शिक्षकास वैयक्तिक मान्यता देताना त्यांची संपूर्ण कागदपत्रे शिक्षणाधिकाऱ्यांकडे देखील आहेत. मान्यतेच्या नोंदी शिक्षणाधिकारी कार्यालयातील आवक जावक रजिस्टरमध्येही आहेत. त्यामुळे मुख्याध्यापकांनी अपलोड केलेली कागदपत्रे व शिक्षणाधिकाऱ्यांकडील कागदपत्रे यातील साम्यता पडताळणी जाणार आहे. शासनाच्या आदेशानुसार सर्व शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता, नियुक्ती आदेश, शालार्थ I D अशी कागदपत्रे सर्व मुख्याध्यापकांना ऑनलाईन अपलोड करावी लागणार आहेत. वेतन अधीक्षकांनी तसे आदेश सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांना काढले आहेत.